मोठी बातमी, पाकिस्तानमध्ये दहशतवादी सैफुल्ला खालिदची हत्या झालेली आहे. गोळ्या झाडून त्याची हत्या करण्यात आली. सैफुल्ला हा लष्कर-ए-तैयबा या दहशतवादी संघटनेचा टॉपचा कमांडर होता आणि त्याला अज्ञातांनी गोळ्या घातल्याचं सांगितलं जात आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. पाकिस्तानमध्ये दहशतवादी सैफुल्ला खालिदची हत्या झालेली आहे. गोळ्या झाडून त्याची हत्या करण्यात आलेली आहे. Ramraje आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घ्या. Ramraje.
बिलकुल, कारण सैफुल्ला याच्यावर भारतामध्ये ज्या ज्या दहशतवादी कारवाई केल्या जातात लष्कराच्या लष्कर ए तोयबाच्या माध्यमातून, तर त्या त्या सर्व कारवाया ज्या आहेत ते सैफुल्ला करत होता. आणि त्याचबरोबर नेपाळ नेपाळमध्ये नेपाळच्या संदर्भात सुद्धा मॉडेलवर सुद्धा तो काम करत होता. आणि त्याचबरोबर दहशतवाद्यांना भारतामध्ये पाठवणं, कोणत्या मार्गाने पाठवायचं आणि त्याचबरोबर आर्थिक मदत गोळा करणं, अशा अनेक गुन्हे जे आहेत ते त्याच्या नावावर आहेत. आणि तो तो लष्कराचा पूर्ण ऑपरेशनल कमांडर आझम चिमा बाबाजी याचा सहकारी होता. दोन हजार सहा मध्ये नागपूरमध्ये आर एस एसच्या मुख्यालयावर जो हल्ला झाला त्यामध्ये सैफुल्लाचा सुद्धा सहभाग होता. त्याचबरोबर रामपूरमधील एल पी एस कॅम्पवर दहशतवादी हल्ला झाला होता आणि बंगळुरूवर पण झाला होता. तर त्यावेळेस पुन्हा हाच सैफुल्ला जो आहे ना तो महत्वाचा आरोपी होता. आणि पाकिस्तानमध्ये सिंधमध्ये इथे राहून तो संपूर्ण या कारवाई करत होता. आज तिथे सिंधमध्येच काही अज्ञात हल्लेखोरांनी सैफुल्लाला गोळ्या घालून हत्या केलेली आहे. त्यामुळं एक भारताच्या विरोधामध्ये दहशतवाद पुरवणारा, आर्थिक मदत करणारा आणि देशामध्ये हल्ले घडवून आणणारा आता सैफुल्लाचा खात्मा झाला असं म्हणावं लागेल. त्यामुळे अधिक ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तान जे आहे ते तणावग्रस्त परिस्थितीमध्ये आहे. पाकिस्तानचं कंबरडं मोडलेलं आहे. त्यात आणखीन एक झटका म्हणावा लागेल.
अगदी Ramraje, यावर आपले लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद.